होते आणि तेवढ्यामध्ये पाऊस पडायला लागला. धो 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 पाऊस पडायला लागला. आणि पावसामध्ये राजांच्या बुद्धीनं प्लॅन केला, एका बाजूनं राजाला पळून जायचं. कसं जायचं? ज्या बाजूनं डोंगर ढासळला तिकडून बाजीप्रभू 400 मावळ्यांना घेऊन राजांना विशाळगडावर नेतील. एका पालखीमध्ये राजांसारखा एक पोरगा बसवायचा, राजा शरण आला असं दाखवायचं, पहारा ढिला करायचा आणि 400 मावळे गडाचं रक्षण करतील. सगळं नियोजन झालं. आता फक्त एक पोरगा पाहिजे होता. राजांसारखी दाढी, राजांसारखं नाक, राजा एवढी उंची, राजांसारखा हुबेहूब दिसणारा पोरगा. असा एकच पोरगा होता गडावर. त्या पोराचं नाव शिवा काशीद होतं. न्हावी समाजाचा पोरगा होता. नेमापूर नावाचं गाव आहे कोकणामध्ये, नेमापूरचा तो रहिवासी होता. राजांच्या लक्षातही आला, राजांसारखाच दिसायचा. पण 2च वर्ष झाली त्याच्या लग्नाला. किती? 2 वर्ष. राजाला वाटलं, याला जर पालखीमध्ये बसवलं, या पोराचं जर काही बरं वाईट झालं, त्याच्या बायकोला काय सांगू, त्याच्या आईला काय सांगू? राजे म्हटले नाही. वाऱ्यासारखी बातमी पोराच्या कानावर गेली. राजांना राजांसारखा दिसणारा पोरगा पाहिजे, पण राजे गडावर नसले तर पोरं मलाच मुजरा करतात. पोरगा राजांच्या महलात आला. माझ्याकडे बघा. राजाला असा मुजरा केला. राजांना म्हटलं, राज, तुमच्या डोक्यावरचा मुकुट माझ्या डोक्यावर घाला, तुमच्या अंगावरचे कपडे मला घाला, तुमची तलवार मला लावायला द्या, तुमचा शेला मला बांधायला द्या, आणि राज राज तुमचा तेवढा मुकुट मला घालायला द्या, आणि राज तुमचं तेवढं छत्रपती शिवाजी महाराज नाव मला लावायला द्या. मी बसतो राजा या पालखीमध्ये. राजे रडायला लागले, अरे शिवा. या.